नमस्कार, मी मोबिन खान, MY NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोपरगाव शहरात चर्चा आहे की मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे नगर परिषद प्रशासनाने हटवल्यानंतर आता शहरातील जे विविध भाग आहे, उपनगर आहे, त्या ठिकाणी देखील अतिक्रमण मोहीम राबवली जाणार आहे. अशी चर्चा झाल्यानंतर अनेक नागरिकांमध्ये संभ्रमावस्था आहे की नेमकी कशा पद्धतीने ही कारवाई होणार. परंतु आज सोमवारी ज्यावेळेस नगर परिषद कार्यालय येथे मुख्याधिकारी सुहास जगताप आले, त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की कोपरगाव शहरातील जे विविध भाग आहे, उपनगर आहे, त्या ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण करणारे जे अतिक्रमणे आहे ते रहिवासी भाग भा-, भागामध्ये समजा रहिवासी ठिकाण असेल किंवा दुकाने असतील तर ते काढण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे लवकरच ही कारवाई होत असल्यामुळे नागरिकांनी स्वतःहून आपल्या दारापुढे जे अतिक्रमण झालेलं असेल तर ते काढून घ्यावं, अन्यथा नगरपालिकेचा जेसीबी त्याच्यावर फिरल्याशिवाय राहणार नाही. कारण की अनेक उपनगर आहे ज्या ठिकाणी रस्त्यांवरती मोठे अडथळे निर्माण झालेले आहे, नागरिकांनी अतिक्रमण केलेले असल्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे जे उपनगरातील रस्ते आहे त्यांचं अतिक्रमण काढण्याची मोहीम कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने लवकरच सुरू होणार असल्याची माहिती कोपरगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी दिलेली आहे. काय म्हणाले ते पाहूया. मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे बऱ्यापैकी हटवण्यात आलेली आहे, आता पुढची काय प्रशासनाची भूमिका आहे?
कोपरगाव शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमणमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी आपण जे उपनगर आहेत त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरती सर्वे करून मार्किंग करून या ठिकाणी अतिक्रमणमुक्त करण्याची कारवाई करणार आहोत. आणि या ठिकाणी नागरिकांनासुद्धा माझं आवाहन आहे की त्यांनी आपले जे अतिक्रमण असतील ते काढून घेतली तर निश्चितपणानं लोकांच्या वाहतुकीसाठी अडथळा होणार नाही. त्याचप्रमाणे रस्तेसुद्धा आपल्या आपल्या भागामधले मोकळे श्वास घेतील.
उपनगरामधील कुठले कुठले अतिक्रमण काढण्यात येणार आहे आणि कधी किती वेळ कालावधी देणार आहात नागरिकांना?
अतिक्रमणामध्ये जे उपनगर आहे सध्याला त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरील सर्वे करून आपण मार्किंग करणार आहोत आणि मार्किंगनंतर लगेचच आपण कारवाईला सुरुवात करणार आहोत.
नोटीस वगैरे देणार का?
नोटीस त्यांना दिली जाईल. नोटीसचा कालावधी संपल्यानंतर पोलीस बंदोबस्तामध्ये परत एकदा प्रशासनाची एकत्रित मोहीम करून अतिक्रमण काढण्याची कारवाई करू.
तर उपनगर म्हणजे त्या ठिकाणी रहिवास भागात आहात, तर रहिवासी अतिक्रमण देखील आपण काढणार आहोत.
मुख्यतः रस्त्यावरती जे लोकांनी नगरपालिकेच्या रस्त्यावरती जे अतिक्रमण केलेलं असेल, तो रहिवास असेल, वाणिज्यिक वापर असेल तरी तो आपल्याला लोकांच्या वाहतुकीसाठी, लोकांना वाहतूक व्यवस्थित करता यावी यासाठी तो काढावा लागणार आहे. त्यामुळं जरी घर असेल किंवा व्यवसाय असेल तरी तो रस्त्यात नको, तर लोकांना जो रस्ता आहे तो अतिक्रमणमुक्त करून द्यावा.
आतापर्यंत जे अतिक्रमण काढले, परत त्या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात?
आपण आता जे अतिक्रमण मोहीम राबवली त्यामध्ये मोकळे झालेले जे रस्ते आहेत त्याचा आपण या ठिकाणी नगररचना विभाग असेल किंवा या ठिकाणी मार्केट विभाग असेल किंवा स्वच्छता विभाग यांचं एक संयुक्तिक पथक करून ते पथक दैनंदिन आपापल्या भागामध्ये जे मुकदम आहेत ते पाहणी करून कोणी अतिक्रमण करणार नाही याची दक्षता घेतील आणि जर झालं तर लगेच एकत्रित येऊन कारवाई करतील. असे आपण एक पथक प्रत्येक भागामध्ये तयार करत आहोत.
सर, खाजगी मालमत्ता धारक जे असतील त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे, ज्या पद्धतीने बाबाजींचं पाडण्यात आलं, अनेक ठिकाणी असे देखील काही अनधिकृत बांधकाम झालेले आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार?
हो, ज्या ज्या लोकांनी आपलं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे किंवा परवानगी न घेता आपलं बांधकाम वाढवलेलं आहे किंवा परवानगी रहिवासाची घेऊन वाणिज्यिक वापर सुरू केलेला आहे, अशा सर्व बांधकामावरती नगर परिषदेमार्फत आपण नियमानुसार योग्य ती कारवाई करणार आहोत.
कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू आणि सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.